मराठी आरक्षण बद्दल भूमिका घेतली राज्यापासून मध्ये वक्तव्य केलं की राजकीय बोलत होते किंवा राजकीय डोके कोणतरी बोलत होते तर ते आता आज आमचे चारशे बांधव यामध्ये झाले तर अण्णासाहेब पाटलापासून आता चावळीकर पर्यंत पर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करावी त्यांना मराठा समस्या तर कोण लोक बसतात नाही आज समाज काय जगतोय ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहितीये गरीब काय असते ते आम्ही बघतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते चुकीच होते की कोणतरी राजकीय बसतोय किंवा आरक्षण कशाला मी जे सांगतोय ना तुम्हाला पूर्ण ऐकून घ्या मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समजत अजून काळ जाऊ देत विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत कळलं का आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे जरागे वाटलेत ना त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे कळलं का ते यात ह्या गोष्टी साधून घेत आहेत ह्या नीट समजून घ्या पाहिजे समजत मी काय म्हणतो तो मी आज काय म्हटलं महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये प्रगत राज्य बरोबर कोणालाही आरक्षणाची गरज नाही बरोबर शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात म्हणून मी सांगतो तुम्हाला आता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिली आतापर्यंत मागे मोर्चे निघाले होते एकदा बरोबर साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते बरोबर काय झालं त्याचं पुढे काय झालं त्याचं एक्झॅक्टली माझं हेच तुम्हाला आहे हे जे तुमच्या तोंडाला पानं आहेत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत यांच्यापासून सावध राहा हे साहेब आम्ही सावध राहतच आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये जे काय समजा आता आमची ओबीसीची पन्नास टक्केच्या हातूनची मागणी आहे ऐकाय सांग तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलंय आमचं आमचं म्हणणं पन्नास टक्केच्या जी आमची मागणी आहे तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करतात आमच्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो एक मिनिट ज्या वेळेला जाणारके पाटील उपोषणाला बसले होते आम्ही आलो होतो तिकडे मी काय म्हटलं होतो तिकडे तुम्ही जी मागणी करतायत ती होणार नाही हे लोक होऊ देणार नाहीत यांच्या मनामध्ये फक्त तुमची माती भडकवणे संघर्ष घडवणे यातनं हातामध्ये मत मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल तेच करतायत नाही समाजाने कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतल्या शिवाय एक गोष्ट सांगतो हे राज्य माझ्या हातात आलं मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही आपली मराठी मुलं आपल्या मराठी मुली आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत कोण लोकसंख्या वाढवत आहे इथे जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत हजारो कोटीचे टेंडर्स काढले जात आहेत हजारो कोटीची बरोबर तो सगळा पैसा तिकडे जातोय का कारण लोकसंख्या वाढली आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत मी तुम्हाला काढून दाखवतो त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला महाराष्ट्र लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत कुठे उपलब्ध होत आहेत काहीच माहिती नाहीये आहे माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे असाच मी सांगतोय तसाच की कि आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये हे आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही तुम्हाला मागचं आंदोलन माहिती मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो रेल्वेचं आंदोलन माहिती तुम्हाला कशासाठी आंदोलन झालं होतं नोकऱ्या कुठे होत्या महाराष्ट्रात जाहिराती कुठे होत्या युपी बिहारला म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत पण तुम्हाला कळत नाहीये हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा अरे मी मी तेच सांगतो तुम्हाला उद्या ओबीसी असू दे दलित असू देत मराठा असू देत आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात आजच्या परिस्थिती आजच्या परिस्थितीमध्ये सगळी मंडळी ही सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील तुम्हाला आत्ता सांगतोय हे पुढच्या साडेतीन महिन्या ना साडेतीन महिन्याची वेळ येऊ द्या साडेतीन हे पुढचे साडेतीन ना आजपर्यंत मराठा युवकांचा सर्व पक्षीय नेत्यांनी पुढाऱ्यांनी राजकारण्यानी आजपर्यंत फक्त मराठवाडा असेल पक्ष मराठा असेल फक्त उपयोग करून घेतला घेतल्या आता आहे आमची ही अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुटुंबातून त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्ता आहे त्याला कुणी ट्रेनिंग करत नाही मुंबईत घेऊन गेले मोर्चा मुंबईत येऊन गेले मोर्चाला हो मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून काय झालं आता देश काला त्याच्या पुढे काही होणार नाही मी तुम्हाला त्याच्या अगोदरच मी जेव्हा येत होते ना धाराजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं बुसतील आणि पाठवून देतील आणि मग त्यांना मराठा समाजाला मी लोकशेला दाखवून दिले म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोकांची तुम्ही लोकांना मी सगळ्यांबरोबरच आम्हाला तसं वाटतंय तुम्ही आहे आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे हे तु, बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते महत्वाचं आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत आमच्या आम्ही सगळे आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते कळलं का तुम्ही अशी का मध्य करू जालना माझा आता दौरा आहेच तिथे जालनाला जाईल उद्या चला तुळजापूरला सोलापूर पच्छम्या काय तुळजापूरला तुळजापूर उद्या संध्याकाळी तुळजापूर फोन दे त्यांचा मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि सांगतो काय बोलायचं तुमचं काय बोलायचं आहे सक्सेस केले ते आम्हाला नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा पवार सरकारचं कामच आहे कुठल्याही सरकार उद्या पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहू आणि ठामपणाने राहू आमची एवढीच मुम आहे आमची पन्नास चातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहिती माहिती आहे ना त्यांनीच केलं बरोबर ना थी? हे सगळं त्यांना माहिती आहे ना मग हे केंद्र बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली पाहिजे बरोबर सांगताना बाहेर काय साईडला आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच काही म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या याच्यामध्ये हे सगळे तोंडाला तो पानं पुढणार आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथं कोणतरी राजकीय होते किंवा आरक्षणचा कुणाला राजकीयाला फायदा होईल आणि तो झाला पण लोकसेवेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एक उत्सव भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असत तर आपणच उमेदवारी देऊन आपण या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना ते सांगा वाटते विधानसभेला होणार असं त्यांना वाटतं वाटतं ना त्यांना त्याच्यासाठी सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील ती हे बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसी ना शिव देतात याच्यातनं फक्त माथी भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये तुम्हाला सांगतो या सगळ्या सगळ्यामध्ये मला त्याच्याशी शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं असेल बघा मला मला जर समजा तुम्ही विचाराल ना ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार बरोबर की नाही मला मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं नाही समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे तुम्हाला मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलेन तेच तुम्हाला तेच सांगतोय तुम्ही माझ्यावरती हा दबाव टाकू नाही बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं लक्ष सुक असतील पाणी पिऊन घ्या हा नंबर हो मला नंबर दे मला उद्या दादा तुझा पुरत बड्यावर येतात मुख्य नाही येतात आपण त्यांना भेटावं आणि भूमिका स्पष्ट करावी असं आम्हाला वाटतं माझं ठीक आहे